नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झालेले आपण व्हिडिओ दिलेला नाही आहे आणि तसं मला द्यायची गरजसुद्धा वाटलेली नाही, कारण की आपण जो 22 सप्टेंबरला जो लांब पल्ल्याचा जो अंदाज दिलेला होता त्यामध्ये येणारी पुढील परिस्थिती सांगितली होती आणि ठीक त्यानुसार आपणास आता वातावरणामध्ये बदल दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील आणि आता काय सांगितलंय आपण, एवढ्यात थोडं उघाड राहील, तर या उघाडमध्ये आपण आपल्या कामाचे नियोजन करावं असा आपल्याला एक मेसेज दिलेला होता. तर मी आशा करतो की सर्वजण आपल्या आपल्या कामाला लागले असतील. तर आता आपण वळूया नेमकं आपल्या अंदाजाकडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता <clears throat> monsoon जो आहे तो राज्याच्या उत्तरी भागातनं बऱ्याचशा भागातनं निघालेला आहे. यामध्ये मान्सूनने ही जी निळी रेषा, या निळी रेषेमधनं मान्सून हा माघारी फिरलेला आहे आणि उद्यापर्यंत IMD याच्या खाली म्हणजेच बघा जवळपास मराठवाड्यामधनं मान्सून हा रिटर्न जाताना दिसणार आहे. पण काय होतं शेतकरी मित्रांनो, IMDच्या काही गाईडलाईन्स असतात. जर या भागामध्ये जर 3 दिवस, सतत 3 दिवस जर एखाद्या ठिकाणी जर पाऊस झाला तर तो माघारी दाखवू शकत नाही आणि जर 3 दिवसामध्ये जर पाऊस जर अजिबात झालेलाच नाही तर ते माघारी म्हणून उद्या आपल्या 1 वाजता IMD असं कळवण्यात येईल की बा राज्यामधनं बऱ्याचशा ठिकाणातनं मान्सून गेलेला आहे. तर सध्याची जर मान्सूनची माघारची रेषा जर बघितली तर ती मुंबई, अहिल्यानगर आणि इकडे अकोला या आणि अमरावतीचा भाग, बराचसा भाग या भागातनं मान्सूनची रेषा जी आहे ती माघारी गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेमकं आपण बघूया पुढील अंदाज कसा राहील आणि हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो बराच लांब होणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपण वारंवार अंदाज देत नसतो. त्यामुळं माझी एकच विनंती आहे की आपण संपूर्ण अंदाज बघावा. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा मागील 24 तासाचा रिपोर्ट आहे संपूर्ण देशाचा की नेमकं पाऊस कुठे कुठे पडलेला आहे. तर आपण बघू शकता बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त वर्धा या जिल्ह्यामध्येच एका ठिकाणी तुरळक स्वरूपात पाऊस पडलेला आहे आणि तो एकदम कमी प्रमाणात पडलेला आहे. त्यामुळेच संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त वर्धा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडलेला आहे आणि हा 24 तासाचा डेटा आहे. तर माझ्या पाठीमागे आपण बघताय हे तापमानाबद्दल दाखवलेलं आहे की जसं की आपण 22 सप्टेंबर आणि मागील जो आपला साप्ताहिक हवामान अंदाज येत असतो तरुण भारतमध्ये, त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की साधारण बघा 10 तारखेपासनं वातावरणामध्ये गारवा बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ठीक तशी त्याची प्रचिती आपणास आलेली असेल, बऱ्याचशा ठिकाणी वातावरणामध्ये गारवा आलेला आहे. तर आपण बघू शकता वर्ध्यामध्ये 20.8 कमाल तापमान आपण बघू शकता. हे एकूणच जर बघितलं तर विदर्भामध्ये बऱ्याचशा ठिकाणी वातावरणामध्ये कमी बघायला मिळत आहे आणि तापमानामध्ये रात्रीला दिवसाचं जरी तापमान असलं तरी रात्रीमध्ये बराचसा गारवा मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता 13 तारखेपर्यंत आपण सुरुवात विदर्भाकडनं सुरुवात करतोय. तर विदर्भाकडनं सुरुवात करतोय तर आपण बघू शकता 13 तारखेपर्यंत वातावरण हे संपूर्णतः कोरडं राहील आणि दिवसा भरपूर सूर्यप्रकाश राहील, पण हलकंसं ढगाळ परिस्थिती आपणास रात्रीपासून बघावंच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की 14 तारखेला थोडंसं पावसाचं वातावरण हे पूर्व विदर्भाकडनं सुरुवात होताना दिसतंय. तर यामध्ये बघा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी थोडं काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते 15 तारखेला राहणार आहे दुपारनंतर. तर या भागात आलेल्या शेतकऱ्यांनी काय करायचंय की आपले जे पिके काढणीला आले असेल तर त्यांचं योग्य ते नियोजन करायचं आहे. तर आता आपण वळूया 16 तारखेच्या अंदाजाकडे. तर आपण बघताय शेतकरी मित्रांनो, 16 तारखेला थोडंसं पश्चिम विदर्भाकडे पण वातावरण जाताना दिसतंय. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती म्हणजे 16 तारखेला बघा पूर्व विदर्भासोबतच पश्चिम विदर्भामध्ये पण हलकंसं पावसाचं वातावरण राहील. संपूर्णतः पाऊस राहणार नाही आहे, फक्त तुरळक ठिकाणी आणि तोही स्थानिक वातावरणामध्ये पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, 15, 16 आणि 17 हे 3 दिवस जे आहे ते विदर्भाकडे वातावरण राहील. आपण टप्प्याटप्प्याने एक एक एका भागाचा आपण अंदाज देणार आहोत. तर हा अंदाज हा विदर्भासाठी होता. 15, 16, 17 या 3 दिवसामध्ये आपणास पावसाची हलकी शक्यता राहील. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, कमी दाब जो आहे तो दक्षिणेकडनं चाललेला आहे, पण त्याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये अँटीसायक्लोन परिस्थिती असल्या कारणामुळे थोडंसं ढगाळ परिस्थिती आपल्या विदर्भावर राहणारच आहे. त्यामुळे या 3 दिवसामध्ये आपणास योग्य ते नियोजन करायचं आहे. तर आपण पाठीमागे जे बघताय ते 15 तारखेला बघा दक्षिणेकडे दक्षिण भारतामध्ये जे हालचाल होताना दिसत आहे त्याचाच प्रभाव म्हणून राज्यामध्ये आपणास प्रभाव पावसाचं वातावरण जे बघावं मिळणार आहे. पण घाबरण्याचं कुठलंही कारण नाही शेतकरी मित्रांनो. बऱ्याच जणांचे मला आज आणि कालपासून फोन येत आहेत की सर काही जणांनी त्यांना ढगफुटी सदृश पाऊस सांगितलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो की मी मागेही सांगितलेलं होतं 22 सप्टेंबरला की फार असा मोठा पाऊस राहणार नाही आहे आणि आताही सांगतोय की ढगफुटी सदृश वगैरे असा कुठलाही पाऊस राहणार नाही आहे. काळजी करण्याचं वातावरण जो आपण जो टेक्स्ट मेसेज दिलेला होता, जे दक्षिणी जिल्हे असतात बघा, यामध्ये बघा नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच धाराशिव, सोलापूर आणि इकडे हलकसं नांदेड आणि परभणीचा भाग, या भागामध्ये थोडंसं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो 15, 16, 17 या 3 तारखेदरम्यान. तर बाकी विभागाला कुठलंही घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि उत्तर महाराष्ट्राचा जर प्रश्न झाला तर त्यामध्ये बघा नाशिक, नंदुरबार, धुळे तसेच जळगाव या भागांना कुठलंही पावसाचं वातावरण ऍक्टिव्हिटी राहणार नाही आहे. जर एखाद ठिकाणी जर झाला तर तो फक्त स्थानिक वातावरणाचा पाऊस समजावा. तसा उत्तर महाराष्ट्रासाठी कुठलंही धोक्याची घंटा आपणास नाहीये हे मी आता सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन बघा दिवाळीच्या दरम्यान एक चक्रीवादळाची परिस्थिती बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय खाली म्हणजे दक्षिण भागेला एक तयार होताना दिसतंय. साधारण बघा ती 22 ते 23 दरम्यान आपणास घडताना दिसणार आहे. तर त्याचा प्रभाव म्हणून बघा कुठे वातावरण राहील. तर एक साधा मी माझ्या याच्यानुसार मॅपनुसार जर एक ट्रॅक बघितला तर मल्टी मॉडेलनुसार तर त्याचा जर ट्रॅक बघितला शेतकरी मित्रांनो तो अरबी समुद्राकडे जातोय आणि तेव्हा सुद्धा राज्याचा जो दक्षिण भाग आहे म्हणजे यामध्ये बघा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, तसेच नगर, पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी या भागांना याचा भरपूर असा प्रभाव बघायला मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भ किंवा उरलेला उर्वरित मराठवाडामध्ये, या उर्वरित मराठवाड्यामध्ये बघा संभाजीनगर, जालना, तसेच विदर्भातील संपूर्ण जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांना या ट्रॅकचा कुठलाही काळजी करण्याचा कुठलाही वातावरण नाही आहे शेतकरी मित्रांनो. फक्त काय होतं की भरपूर अशी ढगाळ परिस्थिती राहील आणि तुटक स्वरूपात पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्थानिक स्वरूपाचा पाऊस राहणार आहे पुढील दिवाळी दरम्यानच्या नंतर सुद्धा. तर घाबरण्याचं कुठलंही कारण नाही, काळजी करण्याचं वातावरण जे आहे ते फक्त दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत त्यांनाच आहे. आणि बघा, एखाद ठिकाणी उर्वरित राज्यामध्ये जर एखाद ठिकाणी जर तापमानामध्ये वाढ झाली आणि स्थानिक वातावरण बनलं तरच पावसाची शक्यता राहील, नाही तर अन्यथा पाऊस नाही. पण तरीही आपण बघा काळजी म्हणजे आपल्या पिकांचं नियोजन केलं तर बरं राहील. आणि ज्यांची या आठवड्यामध्ये जर पिके काढणीला आले असतील तर त्यांनी 16 पर्यंत आपले कामे आटपून घ्या. कारण की काय होतंय की 15, 16, 17 यामध्ये पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भाचा हलकासा भाग आणि दक्षिण महाराष्ट्र यामध्ये पावसाची शक्यता या 3 दिवसामध्ये आहे. आणि पुढील जर अंदाज बघितला तर थोडं पुन्हा अजून पावसाचा गॅप मध्ये मिळतोय आणि पुन्हा 22 तारखेपासून राज्यामध्ये एक पावसाचं वातावरण तयार होताना आपणास दिसत आहे. तर ते मी सांगितलेलंच आहे की त्याचा प्रभाव फक्त दक्षिण जिल्ह्याकडेच राहील, पण एक नियोजन म्हणून पुढील काढणीला आले पिकांचं आपण नियोजन करावे एवढी विनंती करतोय. शेतकरी मित्रांनो, आपण मागे बघताय GFS मॉडेलनुसार आजपासनं ते साधारण 27 तारखेपर्यंतचा संपूर्ण अंदाज आपणास एक काय म्हणतो त्याले? तर शेतकरी मित्रांनो, आपणास आजपासनं 12 तारखेपासनं ते 27 ऑक्टोबर पर्यंतचा एक संपूर्ण अंदाज देतोय, म्हणजे आपणास कल्पना येईल नेमकं भाव पाऊस हा कुठल्या भागाला राहील. तर बघा, सध्याचं जे वातावरण आहे सध्या 3 दिवस उघडीप मिळणार आहे. 14च्या मध्यरात्रीपासून थोडंसं पावसाचं वातावरण तयार होत असताना दिसेल. पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये ढगाळ परिस्थिती जास्त राहील. 15 तारखेला विदर्भ तसेच मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र या भागाला थोडंसं पावसाचं म्हणजे एकदम तुटक स्वरूपात पाऊस राहील. 16 आणि 17 या दोन दरम्यान ऍक्टिव्हिटी वाढताना दिसणार आहे. तर ही जी ऍक्टिव्हिटी ती दक्षिण महाराष्ट्रासाठी जास्त राहील. बाकी इतर भागामध्ये फक्त आपणास एक खबरदारी म्हणून हा अंदाज देतोय. तर बघा, 17 ते 22 दरम्यान थोडं अजून आणखीन वातावरण कोरडं दिसत आहे. पण 22 तारखेला काय होतंय की एक चक्रीवादळ बनण्याच्या परिस्थितीमध्ये दिसत आहे आणि दक्षिणेकडील अति दक्षिणेकडे असल्या कारणामुळे त्याचा इतकासा प्रभाव राहणार नाही. पण तरी तेव्हा सुद्धा तो जर बघितलं तर त्यावेळेस काय होतं की एमजीओचं जे गमन आहे ते पूर्वेकडनं पश्चिमेकडनं जाताना दिसत आहे. साधारण 19 ते 24 दरम्यान जो एमजीओ असतो तो आपल्या हिंद महासागरावर येत आहे. त्या कारणामुळे काय होतंय की सायक्लोनसाठी ऍक्टिव्हिटी बनण्यासाठी हे पोषक वातावरण तयार होणार आहे. तर आपण बघू शकता 22 तारखेला जो इथे यल स्वरूपात जो कमी दाब दाखवलेला आहे तो श्रीलंका किंवा तामिळनाडू ते केरळ किनारपट्टी न जाताना तो अरबी समुद्राकडे जाणार आहे आणि अरबी समुद्रात गेल्यावर तो स्ट्रॉंग असं चक्रीवादळ बनताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचा जो मार्ग बघितला तर ओमान या देशाकडे जाताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, याचा जर प्रभाव बघितला तर फक्त दक्षिणी जिल्ह्यांनाच त्याचा प्रभाव राहील, उत्तर महाराष्ट्राला याचा कुठलाही धोका नाही. त्यामुळे त्यांना एक आनंदाचं वातावरण आहे. तसेच विदर्भातील बघा अमरावती, अकोला, बुलढाणा आणि इकडे नागपूर आणि चंद्रपूर हे जे वरचे जे उत्तरी भागचे जे जिल्हे आहे यांना कुठलाही या पुढच्या जो येणाऱ्या चक्रीवादळाचा आहे तो कुठलाही धोका राहणार नाही. त्यामुळे त्यांना कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जे सांगतायत की ढगफुटी वगैरे सदृश पाऊस होणार, तर शेतकरी मित्रांनो अशी कुठलीही सिस्टीम नाही आहे. तर हा संपूर्ण अंदाज लक्षात घेऊनच आपल्या कामाचे नियोजन करावे आणि सध्या जर जो वेळ मिळतोय त्या या वेळेमध्ये आपलं कापणीला आलेले पिके त्यांचं योग्य ते नियोजन करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.